नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये आज आपण बटाट्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा बटाट्याचा चिवडा फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बटाट्याचा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मोठ्या साईजचे 2 बटाटे घेतलेले आहेत. आता बटाट्याची साल अशा प्रकारे काढून घेऊयात. आता बटाट्यावरची साल मी इथे काढून घेतली आणि बटाटे स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला बटाट्याचा किस पाडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा मी इथे अशा प्रकारची किसणी घेतली आहे. त्यामध्ये लहान मोठ्या साईजच्या किस आपण पाडू शकतो. तसेच वेपर्ससुद्धा आपण या किसणीने पाडू शकतो. तर इथे मी मोठ्या साईजचा किस पडेल अशा साईडने बटाटे किसून घेणार आहे. तर बटाट्याचा किस पाडत असताना थोडासा बटाटा दाबून त्याचा किस पाडायचा आहे, म्हणजे बटाट्याच्या किसची जी लेंथ आहे ती थोडीशी लांब होते. हे बघा किती छान बटाट्याचा किस इथे पडलेला आहे. तर हे बघा आता मी दोन्ही बटाटे किसून घेतलेले आहेत. आता यावरचा स्टार्च निघून जाण्यासाठी आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी एक ग्लासभर स्वच्छ पाणी ओतलेलं आहे आणि आता हे धुवून घेते. आणि जो धुतलेला बटाट्याचा किस आहे त्यातलं पाणी नितळवून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर चाळणीमध्ये तो किस ठेवू शकता, म्हणजे पाणी नितळून जाईल. आणि त्यातलं पूर्ण पाणी नितळल्यानंतर एका कॉटनच्या कापडावरती तो किस पसरवून घ्यायचा आहे. तर इथे मी सगळा किस एका कापडावरती काढून घेतलाय. आता हे बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हा सर्व किस पुसून घ्यायचा आहे, म्हणजेच यातलं जे पाणी आहे ते आपल्याला पुसून घ्यायचं आहे. तर हा बटाट्याचा किस तुम्ही फॅनखाली सुद्धा सुकवू शकता, पण त्यामध्ये वेळ भरपूर जाईल आणि आपण झटपट चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी अशा प्रकारे कापडाने पुसून घेते. हे बघा अशा पद्धतीने मी सुकवून घेतलाय. आता किस बऱ्यापैकी ड्राय झालेला आहे. आता आपल्याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी कढई गॅसवर ठेवले, त्यामध्ये तेल ओतले. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचे आणि यातला थोडा किस तळण्यासाठी तेलामध्ये सोडायचा आहे. आणि यावेळी गॅस हा मोठाच ठेवायचा आणि तेलसुद्धा कडकडीत गरम पाहिजे ज्यावेळी आपण किस तेलामध्ये सोडतो त्यावेळी. त्यामुळे काय होतं, बटाट्याचा जो किस आहे तो कुरकुरीत असा तळला जातो, मऊ पडत नाही. आणि हे बघा अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत किस तळून घ्यायचा. तर हे बघा इथे एक बॅच तळून झाली. आता झाऱ्याने एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी 2 बॅचमध्ये सगळा किस तळून घेतलाय. आता आपल्याला या चिवड्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे तळून घ्यायचेत. तर शेंगदाणे छान कडक होण्यासाठी एकदम बारीक गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचेत. आता हे तळलेले शेंगदाणे तळलेला जो बटाट्याचा किस आहे त्यावरती टाकूयात. तर इथे मी एक मूठभर शेंगदाणे घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त शेंगदाणे घेऊ शकता. आता चिवड्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकूयात यानंतर चिवड्याची टेस्ट वाढवण्यासाठी 1 चमचाभर पिठी साखरसुद्धा यामध्ये टाकायची. पिठी साखरेमुळे खूप छान फ्लेवर येतो चिवड्याला. तसेच तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं किंवा चवीनुसार लाल तिखटसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि आता सर्व साहित्य टाकल्यानंतर हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि सर्व साहित्य चिवड्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर इथे आपला बटाट्याचा चिवडा तयार आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.